आपल्या सर्वांच्या हृदयातील व वा वारकऱ्यांच्या हृदयातील सर्वांचा आवडता देव परमात्मा परमेश्वर श्री विठ्ठल या विठ्ठलाची आवडती वारी आषाढीचा महाभक्तींचा सोहळा सध्या चालू असून संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून सर्व भक्तांच्या पायी विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला येत आहेत अशा स्वागत राज्यातील प्रत्येक गावी राज्यातील लोक आनंदाने करीत असून महाराष्ट्र शासनानेही ह्या अशा दिंड्यांच्या अशा सर्व दिंड्यांतील वारकरी यांचे औषध पाणी दिंड्यांच्या काही अडचणी असतील तर तसेच त्यांचे वाहतुकीचे मार्ग त्यातील सुरक्षितता त्याची चांगली सोय केलेली दिसत आहे तसेच प्रत्येक मोठ्या दिंड्यांसाठी शासकीय अधिकारी स्वतः जाऊन अशा दिंड्यांची विचारपूस करताना दिसत आहेत आज पैठण येणारी संत एकनाथ महाराज यांची दिंडी माडा तालुक्यामध्ये आली असता माडा तालुक्यातील कुडू व बिटरगाव येथून मार्गस्थ झालेले दिंडी आज माडा तालुक्यातील सर्वात मोठे असे संतांचे श्रद्धास्थान आरण आरण या गावी संत सावता माळी यांच्या या गावी या दिंडीचे स्वागत करण्यात आले या दिंडीच्या स्वागतासाठी दिंडीतील प्रमुख महाराज रघुनाथ बोवा महाराज व योगेश बोवा महाराज यांचे स्वागत माडाचे नायब तहसीलदार विजय कवडे साहेब यांनी स्वतः हार श्रीफल देऊन केले तसेच त्यांच्या सोबत कुर्डोडीचे मंडल अधिकारी किरमे साहेब हजर होते तसेच मंडल अधिकारी पुरुषोत्तम शिंदे मुरलीमचे अधिकारी पुरुषोत्तम वागज तसेच बिटरगावचे तलाठी खराडे साहेब कुर्डोचे तलाठी साहेब व आरण चेतना नाटे एंगुल साहेब हजर होते तसेच चेंबुर्णी विभागाचे पोलिटिशियन शिफिया श्री राम पवार साहेब हे दिंडीच्या स्वागतासाठी प्रामुख्याने हजर होते तसेच आरण या गावचे सुपुत्र जिल्हा परिषद सदस्य भरताबा शिंदे हेही उपस्थित होते गावातील सर्व भक्तगणांनी या दिंडीचे अतिशय आनंदपूर्वक स्वागत करून तसेच पुढे ही दिंडी पांडुरंगाच्या दर्शनासाठी आरण होऊन पंढरपूरला मार्गस्थ